तुम्ही जर सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. बारा फेब्रुवारी पासून आरबीआयने सोव्हेरिन गोल्ड बॉन्ड स्कीमची दोन हजार तेवीस चोवीस मधील चौथी सिरीज लॉन्च केली आहे. सोव्हेरिन गोल्ड बॉन्ड्स हा सोन्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठीचा सर्वोत्तम पर्यायांपैकी एक आहे. पण ते का, ते आम्ही याआधी देखील Paisa Paniवर सांगितलेलंच आहे. त्या व्हिडिओच्या लिंक्स I बटनवर आणि डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहेतच. या व्हिडिओमध्ये एसजीबी अर्थात सोव्हेरिन गोल्ड बॉन्ड बद्दल अनेक शंका आणि प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. सोव्हेरिन गोल्ड बॉन्ड्स खरेदी कसे करायचे याची लाईव्ह प्रोसेस देखील आपण पाहणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्यापूर्वी Paisa Paniला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण Paisa Paniवर गुंतवणुकीच्या अनेक किचकट संकल्पना आम्ही सरळ सोप्या मराठीमध्ये तुमच्यासमोर मांडत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आरबीआय वर्षातून चार ते पाच वेळा एसजीबी इश्यू करते. हे इश्यू वर्षामध्ये कोणत्या तारखेला येणार ते आरबीआय आधीच आपल्या वेबसाईटवर डिक्लेअर करत असते. या आर्थिक वर्षातील एसजीबीच्या तीन सिरीज ऑलरेडी लॉन्च झाल्यात. चौथी सिरीज बारा ते सोळा फेब्रुवारी दरम्यान सबस्क्रिप्शन साठी खुली असणार आहे. सोव्हेरिन गोल्ड बॉन्डची मॅच्युरिटी आठ वर्षांची असते, म्हणजे आठ वर्षांनंतर सोन्याची जी किंमत असेल त्या किमतीला आरबीआय तुमच्याकडून गोल्ड बॉन्ड विकत घेते. ज्यावेळी आपण गोल्ड बॉन्ड खरेदी करतो त्यावेळी प्रूफ ऑफ परचेस म्हणून एक फिजिकल सर्टिफिकेट देखील आपल्याला मिळते. एसजीबीचा मॅच्युरिटी पिरियड आठ वर्ष जरी असला तरी तुम्ही पाच वर्षांनंतर प्री मॅच्युअर विड्रॉल म्हणून तो विकू शकता, किंवा तुम्हाला आठ वर्षांचा काळ कमी वाटत असेल तर तुम्ही आणखी तीन वर्षे म्हणजेच अकरा वर्षांपर्यंत मॅच्युरिटी पिरियड एक्सटेंड देखील करू शकता. सोव्हेरिन गोल्ड बॉन्ड खरेदी करण्याचे अनेक फायदे आहेत. सर्वात पहिला फायदा म्हणजे हे बॉन्ड आरबीआय द्वारे इश्यू केले जातात, त्यामुळे सेफ्टीचा काही प्रश्नच येत नाही. दुसरं म्हणजे एसजीबी वर दागिन्यांप्रमाणे मेकिंग चार्जेस लागत नाहीत, तसेच सोन्याची सेफ्टी आणि प्युरिटीचा देखील काही इश्यू नसतो. तिसरा फायदा म्हणजे आपल्याला या बॉन्ड्सवर वर्षाला अडीच टक्के व्याजदर मिळतो. दर सहा महिन्याला हे व्याज आपल्या बँकेत जमा होतं. चौथा फायदा म्हणजे एसजीबी वर आपल्याला जीएसटी भरावा लागत नाही. पाचवा फायदा हा खूप महत्वाचा टॅक्स वाचवण्यासंदर्भातचा आहे. सोव्हेरिन गोल्ड बॉन्ड हे टॅक्स एक्झेम्प्टेड कॅटेगरीमध्ये येतात. पाच वर्षांनंतर आपल्याला एसजीबी वर long term capital gain tax भरावा लागत नाही, म्हणजे खऱ्या सोन्यासारखा जीएसटी द्यावा लागत नाही आणि रिटर्न्सवर देखील टॅक्स भरायचा नाहीये. आणखी एक फायदा म्हणजे एसजीबीचे सर्टिफिकेट कोलॅटरल ठेवून आपण बँकेतून कर्ज देखील घेऊ शकतो. एवढे सगळे फायदे पाहिले, आता आपण एसजीबी साठी अप्लाय कसं करायचं ते पाहूयात. सोव्हेरिन गोल्ड बॉन्ड साठी आपण ऑनलाईन व ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने अप्लाय करू शकतो. ऑफलाईन पद्धतीने आपण कमर्शियल बँका, पोस्ट ऑफिस किंवा स्टॉक एक्सचेंजवर याचं ऍप्लिकेशन देऊ शकतो. या व्हिडिओमध्ये मात्र आपण ऑनलाईन पद्धतीने सोव्हेरिन गोल्ड बॉन्ड खरेदी कसे करायचे ते पाहणार आहोत. सोव्हेरिन गोल्ड बॉन्ड खरेदी करताना आपल्याला फॉर्म मध्ये आपल्या डीमॅट अकाउंटचा डीपीआयडी मेन्शन करता येतो. डीपीआयडी मेन्शन केला तर खरेदी केलेले गोल्ड बॉन्ड आपल्या डीमॅट अकाउंटच्या होल्डिंग मध्ये दिसतात. त्याचे सर्टिफिकेट आपल्याला डीमॅट अकाउंटवरच येते. याचा फायदा काय, तर आपण शेअरची खरेदी विक्री करतो त्याचप्रमाणे गोल्ड बॉन्ड देखील डायरेक्ट डीमॅट अकाउंट मधून विकू शकतो, म्हणजे मॅच्युरिटी पिरियडची देखील वाट पाहण्याची गरज नाही. डीमॅट मधून खरेदी विक्रीचा फ्लेक्झिबिलिटी तर मिळतेच, मात्र या केसमध्ये आपल्याला फिजिकल गोल्ड प्रमाणेच एसजीबी वर टॅक्स भरावा लागतो. तीन वर्षांपूर्वी गोल्ड बॉन्ड विकले तर short term capital gain tax आणि तीन वर्षांनंतर विकल्यास long term capital gain tax भरावा लागतो. आता आपण ऍप्लिकेशन प्रोसेसकडे वळूयात. आज घडीला भारतातील अनेक डिस्काउंट ब्रोकर्स गोल्ड बॉन्डला अप्लाय करण्याचा पर्याय देतात, परंतु या व्हिडिओत आपण झिरोधाच्या डीमॅट अकाउंटवरून एसजीबी ला कसं अप्लाय करायचं ते पाहणार आहोत. यासाठी तुमच्याकडे झिरोधाचं डीमॅट अकाउंट असणं गरजेचं आहे. तुमचं झिरोधावर अकाउंट आहे असं समजून आपण पुढची प्रोसेस पाहूयात. काईट ॲपवर लॉग इन केल्यानंतर खाली दिसणाऱ्या बीड सेक्शनवर जायचं. वरती गव्हर्नमेंट सिक्युरिटीज टॅब दिसतोय, त्यामध्ये जायचं. यामध्ये सध्या सबस्क्रिप्शन साठी खुल्या असणाऱ्या काही गव्हर्नमेंट सिक्युरिटीज दिसत आहेत. गव्हर्नमेंट सिक्युरिटी म्हणजे काय हे जर तुम्हाला माहित नसेल तर I button आणि डिस्क्रिप्शन मध्ये त्या व्हिडिओची लिंक आहे. सध्या आपल्याला सोव्हेरिन गोल्ड बॉन्ड साठी बीड प्लेस करायची आहे. सर्वात वर आपल्याला तो ऑप्शन दिसतो. ही दोन हजार तेवीस चोवीस मधील एसजीबी स्कीमची चौथी सिरीज आहे. त्यावर क्लिक केलं की आपल्याला प्लेस बीड हा ऑप्शन दिसेल. प्लेस बीड वर क्लिक करून आपली अमाऊंट एंटर करायची आहे. मिनिमम एक ग्रॅम साठीच आपल्याला अप्लाय करता येते. सध्या सहा हजार दोनशे तेरा रुपये प्रति ग्रॅम इतका सोन्याचा भाव आहे, त्यामुळे या अमाऊंटच्या पटीमध्ये आपल्याला अमाऊंट एंटर करावी लागेल. गोल्ड बॉन्ड खरेदी करताना कमीत कमी एक gram per person per year apply करता येते. मॅक्झिमम इन्व्हेस्टमेंट चार kilo per person per year पर्यंत करता येते. या बॉन्डची किंमत कशी ठरवतात तर बिडिंग सुरू होण्यापूर्वी तीन दिवसांचा सोन्याचा ऍव्हरेज दर कॅल्क्युलेट केला जातो. तोच दर आपल्याला इथे दाखवला जातो. अमाऊंटच्या खाली काही महत्वाची माहिती दिलेली आहे. या स्कीमची मॅच्युरिटी डेट एक मार्च दोन हजार बत्तीस आहे, म्हणजे बरोबर आणखी आठ वर्षे. लास्ट बीड सोळा फेब्रुवारीला साडेतीन वाजेपर्यंत सबमिट करता येईल. तसेच तेवीस तारखेला या बीडची सेटलमेंट होईल. आता ही बीड आपण सबमिट करूया. बिडिंगच्या डेट पर्यंत आपण ही मॉडिफाय किंवा कॅन्सलही करू शकतो. प्लेस केलेल्या बीडवर पुन्हा क्लिक केलं तर आपल्याला मॉडिफाय आणि कॅन्सल असे दोन ऑप्शन दिसतात. ही ऑर्डर आपण मॉडिफाय करून पाहूयात. इथे आपण एक लाख अमाऊंट टाकली आणि सेव्ह वर स्वाईप केलं तर बीड सेव्ह होत नाही, कारण आपण एक ग्रॅमच्या पटीतच अमाऊंट टाकू शकतो. अमाऊंट ऑटोमॅटिकली मॉडिफाय झाली आहे. आता आपण ही बीड सेव्ह करू शकतो आणि कॅन्सल करण्यासाठी सिम्पली कॅन्सल पर्यायावर क्लिक करून येस म्हणायचं आहे. या बीडची अमाऊंट आपल्या झिरोधाच्या अकाउंट मधून कट होते, त्यामुळे बिडिंगच्या लास्ट डेला रिक्वायर्ड अमाऊंट तुमच्या डीमॅट फंड मध्ये असायलाच हवी. त्या दिवशी तुमच्या होल्डिंग मधून विकलेल्या स्टॉकची अमाऊंट ग्राह्य धरली जाणार नाही. ही महत्वाची गोष्ट नक्की लक्षात ठेवा. ऑफर पिरियड क्लोज झाल्यानंतर तुम्हाला ऑर्डर स्टेटसचा मेल येईल. लिस्टिंग नंतर हे बॉन्ड आपल्या होल्डिंग मध्ये दिसण्यासाठी पंधरा दिवसापर्यंतचा कालावधी देखील लागू शकतो. हे तर झालं प्रायमरी मार्केट बद्दल. अशा पद्धतीने गोल्ड बॉन्ड घ्यायचे असतील तर आपल्याला दरवेळी आरबीआयच्या इश्यू डेटची वाट पाहावी लागेल, परंतु आपण सेकंडरी मार्केटमध्ये हवे तेव्हा गोल्ड बॉन्ड खरेदी करू शकतो. त्यासाठी झिरोधाच्या वॉच लिस्ट मध्ये जाऊन एस जी बी असं सर्च करायचं. आरबीआयने इश्यू केलेले गोल्ड बॉन्ड आपल्याला इथं दिसत आहेत. ज्यांनी इश्यू होण्याच्या वेळी हे बॉन्ड खरेदी केले होते त्यांनी मॅच्युरिटीच्या आधीच ते सेकंडरी मार्केटमध्ये विकले आहेत, त्यामुळे आपण ते आता खरेदी करून त्याच्या मॅच्युरिटी डेटला विकूही शकतो. इथे बॉन्डची प्राइस आपल्याला सध्याच्या प्राइसपेक्षा थोडीफार कमी जास्त दिसते, कारण सेकंडरी मार्केटमध्ये हे बॉन्ड डिमांड सप्लायनुसार ट्रेड होत असतात. सोन्यात गुंतवणुकीसाठी गोल्ड बॉन्ड हा एक उत्तम पर्याय तर आहेच, परंतु सोनं आणि स्टॉक यापैकी कोणती गुंतवणूक फायद्याची राहील असा प्रश्न तुम्हाला नेहमी पडत असेल. याच विषयावर एक अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही बनवलाय. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहेच, एकदा नक्की पहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुम्हाला ऍप्लिकेशन प्रोसेस मधील एखादी गोष्ट समजली नसेल तर कमेंटमध्ये बिनधास्तपणे विचारा. अजून कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ हवा आहे तेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani. धन्यवाद.